ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बुधवारी आहे महाशिवरात्र. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळे आपण केलेली सेवा नक्कीच प्रभावी ठरत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही, पण आपल्याला या गोष्टी माहीत नसतात म्हणून आपल्याकडून या चुका होतात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. मग आता या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकाला उपवास हा असणारच आहे. आता काहींना उपवास करणे शक्य देखील होणार नाही, तरी पण आपण घरामध्ये असे काही पदार्थ आहे की त्या पदार्थांचे सेवन चुकूनही करायचे नाही. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी असा एक पदार्थ आहे की त्या पदार्थाचे सेवन केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच दूर होईल. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर याचबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त भगवान शिवाचे आशीर्वाद मागण्यासाठी आणि त्यांना पात्र होण्यासाठी काही कठोर विधी पाळतात आणि यापैकी बहुतेक विधी घरीच करता येतात, परंतु काही लोक ते भगवान शिवाच्या प्रसिद्ध मंदिरामध्ये किंवा त्यांच्या घराजवळील मंदिरामध्ये करणे पसंत करतात. भाविक सूर्योदयापूर्वी लवकर उठतात आणि गंगाजलाने स्नान देखील करतात. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ देखील टाकायचे आहे, यामुळे कालसर्पदोष हा दूर होत असतो. तसेच थोडंसं कच्चं दूध गंगाजल टाकून आपण आंघोळ करायची आहे, यामुळे पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. तसेच आपण जी काही पूजा करतो, आता पूजा करण्यासाठी आपण बसण्यासाठी आसन देखील घेत असतो, तर ते आसन देखील काळ्या रंगाचं नसावं. मग तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे, भगव्या रंगाचे किंवा लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे कपडे परिधान करू शकता. फक्त आपण या दिवशी काळा रंग वर्ज्य करायचा आहे. अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील तर काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील आपण या दिवशी चुकूनही लावायची नाही. मॅचिंगच्या काळामध्ये आपण या गोष्टी विसरून जात असतो, पण या गोष्टीची आपल्याला या दिवशी काळजी घ्यायची आहे. बरेच जण या दिवशी शिवमंदिरांना भेट देतात आणि शिवलिंगाला पाणी, दूध, बेलपत्र, तसेच धोत्रा, धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल, चंदन असेल, भस्म असेल तर या सर्व गोष्टी अर्पण करत असतात. तसेच या दिवशी रुद्राभिषेक देखील करत असतात. आता या दिवशी आपण बेलपत्र अर्पण करत असतो तर बेलपत्र हे 3 पानाचंच असावं.
बेलपत्राला दोन पाने असेल तर असं बेलपत्र चुकूनही घ्यायचं नाही किंवा बेलपत्राला मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र देखील आपण या दिवशी पूजेमध्ये चुकूनही वापरायचं नाही. असं बेलपत्र जर आपण पूजेमध्ये वापरलं तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही, ते भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचत नाही असे म्हणतात. आता अगदी आपण या दिवशी शिवलिंगावरती अर्पण केलेलं बेलपत्र देखील घेऊ शकता, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. मग ते बेलपत्र आपण घ्यायचं आहे, स्वच्छ धुवायचं आहे, स्वच्छ पुसायचं आहे आणि त्यानंतर परत तेच बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरती नक्की अर्पण करू शकता. तसेच बेलपत्र पायाखाली पायदळी तुटणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. बेलपत्र अर्पण करताना आपण ते पालथेच घालायचं आहे. भगवान भोलेनाथांच्या मंदिरात गेल्यावर आपण संपूर्ण प्रदक्षिणा करायची नाही, तर आपण अर्धीच प्रदक्षिणा करायची आहे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच पहिल्यांदा नंदीचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच नंतर आपण भगवान भोलेनाथांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण की भगवान भोलेनाथांनी नंदीला वरदान दिले आहे की पहिल्यांदा भक्तगण हे तुझं दर्शन घेतील आणि त्याच नंतर माझे दर्शन घेतील. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी भरपूर महिला पुरुष उपवास देखील करत असतात. आता उपवास करत असताना देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आता आपल्या जर शरीराला जमत असेल तरच आपण उपवास करायचा आहे. आता भरपूर वेळा आपल्याला पित्त होत असतं किंवा इतरही काही त्रास होत असतात, अशा वेळेस आपल्याला उपवास करणे शक्य होत नाही. मग आपण आजारी देखील पडत असतो. आपण एक दिवस उपवास करतो आणि दुसऱ्या दिवशी आपण संपूर्ण दिवसभर आजारीच असतो किंवा पित्त देखील होत असतं, असे अनेक त्रास होतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तरच उपवास व्रत करायचा आहे. खरे तर मनाचा उपवास हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही फक्त भगवान भोलेनाथांची मनापासून पूजा करा, सेवा करा. भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहे, ते नक्कीच प्रसन्न होतील. पण आपल्या शरीराला जर जमत नसेल तर आपण उपवास करू नये. अगदी गर्भवती महिला असतील किंवा लहान मुले असतील तर त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेऊन मगच उपवास आपण या दिवशी करायचा आहे. आता या दिवशी तुम्ही उपवास अगदी फलाहार करून करू शकता किंवा काही ठिकाणी निर्जला व्रत देखील केले जाते, कारण की महाशिवरात्रीच्या उपवासाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी उपवास करायचा आहे. आता उपवासाच्या अगोदरच्या दिवशी आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. अगोदरच्या रात्रीपासूनच आपण कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच जेव्हा आपण उपवास सोडणार आहोत तेव्हा देखील आपण त्या जेवणामध्ये कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही. तसेच मांस असेल, मच्छी असेल, मटण असेल तर याचं देखील सेवन आपण करायचं नाही. अगदी अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील करायचं नाही आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तसेच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देखील आपण याचे सेवन करायचे नाही, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते आपलं काहीच ऐकत नाही, तर त्या व्यक्तींना देखील तुम्ही ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. महाशिवरात्रीच्या उपवासात धान्य म्हणजेच गहू, तांदूळ आणि इतर धान्य खाऊ नयेत. कांदा, लसूण, मुळा, वांगी, मांस, मासे किंवा तामसिक पदार्थांचे सेवन देखील आपल्याला करायचे नाही. अगोदरच्या दिवसापासूनच आपण मुळा, वांगी हे देखील खायचं नाही. मग महाशिवरात्रीच्या उपवासात विविध प्रकारची फळे आपण खाऊ शकतात. तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा वडा, टेस्टनच्या पिठापासून बनवलेली रोटी किंवा पराठा, मखाना, खीर किंवा भाजलेला मखाना, दूध, दही, चीज, सुकामेवा खाऊ शकतात. पण आपण या दिवशी भगर देखील खायची नाही. आता काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर देखील चालते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. पण शक्यतो तरी सोमवारी जेव्हा उपवास असतो तेव्हा भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी देखील आपण भगर ही खायची नाही. तसेच वरईपासून जे काही पदार्थ बनवले जातात तर ते देखील पदार्थ आपण चुकूनही ग्रहण करायचे नाही. या दिवशी शक्यतो जे काही तेलकट पदार्थ आहे तर त्यांचे देखील सेवन करू नये. यामुळे आपल्या शरीराला त्रास होत असतो. त्यामुळे जेवढं आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करता येईल तेवढं सात्विक अन्न आपण ग्रहण करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू आहे तर त्या आपण चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. मग अगदी साखर असेल किंवा मीठ असेल तर या वस्तू आपण चुकूनही कुणाला देऊ नये. यांना माता लक्ष्मी स्वरूप समजले जाते. आपण जर या वस्तू घरातून कुणाला दिल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच झाडू देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायचं नाही. तसेच कुठे काही कार्यक्रम असेल तर अशा ठिकाणी आपण देवांसंबंधित फोटो असेल, मूर्ती असेल तर त्या देखील भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तसेच घड्याळ ही आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असते. त्यामुळे घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून कुणालाही देऊ नये. तसेच आपल्या जवळपास असे काही व्यक्ती असतात की ते नेहमी दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत आपण या दिवशी राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे जेवण देखील करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील त्यांच्यासोबत पापाचे भागीदार होत असतो. आता या दिवशी आपण कौट आवर्जून खायचंच आहे. आपण महाशिवरात्रीमध्ये कुठेही यात्रेला गेलात तर तुम्हाला तिथे कौट हे बघायला मिळेल. या दिवशी कौट खाल्लं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. अगदी छोटासा भाग खाल्ला तरी पण चालेल. मग तुम्ही गुळामध्ये मिक्स करून कौट नक्की खाऊ शकता. घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येक व्यक्तीला आपण या दिवशी कौट हे आवर्जून खायलाच द्यायचं आहे. अगोदर ते फोडायचं आहे, थोडा वेळ महादेवा देवापुढे ठेवायचं आहे आणि नंतर हे सर्वांनी मिळून ग्रहण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच या दिवशी कुणासोबतही भांडण तंटे, वादविवाद करायचे नाही. आपण जर असे केले, त्यानंतर आपण पूजा केली, सेवा केली तर त्यामध्ये आपले लक्ष लागत नाही. आपले सर्व लक्ष त्या भांडणाकडेच असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.